Ayodhya नगरी श्री ramnagri म्हणून ओळखले जाते. रामाचा जन्म झालेली नगरी म्हणून ओळखली जाते आणि त्या अयोध्येमध्ये एक माणुसकीला काळीमा फासवणारी घटना घडलेली आहे. एका कुटुंबाने आपल्या वृद्ध आईला एका रस्त्याच्या कडेला नेऊन सोडून दिलं. ही माणुसकीला लाजवणारी, माणुसकीला डाग बसणारी, माणुसकीची मान खाली झुकणारी गोष्ट या ayodhya नगरीमध्ये घडलेली आहे. प्रभू श्री रामचंद्राने कधी मनातही विचार केला नसल, स्वप्नातही विचार केला नसल की माझ्या या ayodhya नगरीमध्ये अशी ही माणुसकीला शर्मनार करणारी आणि खाली मान घालणारी घटना घडेल माझ्या ayodhya नगरीमध्ये. मुलांनी लहानपणापासून आपले आई वडील त्या मुलांना लाड पुरवतात आणि शेवटी म्हातारपणामध्ये हे वास्तविक चित्र तुम्ही बघू शकताय. एका रोडाच्या कडेला त्या आजीला नेऊन सोडलंय. ही खरंच निंदनीय घटना आहे, माणुसकीला काळीमा फासवणारी घटना आहे.